इयर टॅगिंग असल्याशिवाय जनावरांची राज्यात खरेदी विक्री आणि वाहतूक करता येणार नसल्याचा निर्णय पशुसंवर्धन विभागाने घेतलाय. विशेष म्हणजे हे टॅगिंग नसल्यास शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवाही मिळणार नाहीत. त्यामुळे इयर टॅगिंग न करणं आता शेतकऱ्यांना चांगलंच महागात पडू शकतं. हे इयर टॅगिंग करणं का गरजेचं आहे, इयर टॅगिंगचे फायदे काय आहेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय आपल्या Agrowon. जेव्हा पशुपालकांकडे जनावरांची संख्या कमी असते तेव्हा त्यांना प्रत्येक जनावराला ओळखणं आणि त्यांना एकमेकांपासून वेगळं ठेवणं शक्य होतं. पण गोठ्यामध्ये जनावरांची जास्त संख्या असते, त्यामुळे जनावरे ओळखण्यासाठी विशिष्ट पद्धत असणे आवश्यक आहे. त्यासाठी टॅगिंग करतात. जनावरांना ओळखता यावं यासाठी विशिष्ट चिन्हे वापरली जातात. त्यामुळे कळपामधील जनावरांची वैयक्तिक ओळख होण्यास मदत होते. या चिन्हांना ओळख चिन्हे असंही म्हणतात. टॅटूइंग, ब्रँडिंग, मायक्रोचिपिंग आणि टॅगिंगद्वारे जनावरांना ओळख दिली जाते. यातील सगळ्यात सोपी पद्धत ही टॅगिंगच आहे. आता पाहूया टॅगिंग करणं का गरजेचं आहे ते. प्रत्येक जनावराची वैयक्तिक ओळख असेल तर त्याच्या प्रत्येक नोंदी यामध्ये जन्मतारीख, उत्पादन, आरोग्य, इतिहास आणि इतर महत्त्वाच्या व्यवस्थापन माहितीच्या अचूक नोंदी ठेवण्यास मदत होते. अचूक नोंदी ठेवल्यामुळे पशुपालकास वैयक्तिक किंवा संपूर्ण कळपाच्या व्यवस्थापनाबाबत निर्णय घेण्यासाठी पुरेशी माहिती उपलब्ध होते. यासाठी जनावरांची ओळख चिन्हांकित करणं म्हणजेच टॅगिंग करणं गरजेचं आहे. आता आपण पाहूयात या टॅगिंगचे काय फायदे आहेत ते. अचूक नोंदी ठेवल्यामुळे जनावरांचं वैयक्तिक किंवा संपूर्ण कळपाचं नीट व्यवस्थापन करता येतं. एखाद्या विशिष्ट जनावरांची मालकी दर्शविण्यासाठी किंवा मूळचा कळप सूचित करण्यासाठी जनावरांची ओळख महत्त्वाची आहे. मागील नोंदीच्या आधारावर जनावरांवर उपचार करण्यास मदत होते. येणाऱ्या प्रजनन हंगामापूर्वी सहजपणे बदली स्टॉक निवडता येतो. जनावरांचे वर्तन आणि हालचालींचा मागोवा घेता येतो. विमा दाव्यांसाठीही जनावरांचं टॅगिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता पाहूयात टॅगिंग करण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते ते. सुरुवातीला जनावर सुरक्षित बांधून त्याला हलू देऊ नये. टॅगिंग करायचे म्हणजेच कानाच्या जागेवरील केस काढून त्वचा स्वच्छ केली जाते. टॅगिंगचा चिमटा जंतुनाशक द्रावणाने स्वच्छ करावा. या टॅगिंग चिमट्यावर टॅग योग्य स्थितीत ठेवावा. त्यानंतर टॅगिंग चिमटा कानावर योग्य स्थितीत ठेवा, म्हणजेच तो कानाच्या दोन मुख्य असलेल्या रिब्समध्ये ठेवावा आणि टॅगिंगसाठी जोराने छिद्र करावे. टॅग लावताना जनावरांच्या रक्तवाहिन्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. टॅग कानावर नीट टोचला आहे का ते व्यवस्थित तपासून पाहावे. त्यानंतर टॅगिंग केलेल्या जागी जखम होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. हे टॅग तुम्हाला पशुवैद्यकीय दवाखान्यात लावून मिळतात. याशिवाय तुम्ही हे टॅग पशुवैद्यकीय तज्ज्ञांच्या सल्ल्यानेही लावून घेऊ शकता. अशा प्रकारे टॅगिंग केलं तर तुमच्या जनावरांचे सर्व रेकॉर्ड्स नीट ठेवता येतात. त्यामुळे तुम्हीही तुमच्या जनावरांचे टॅगिंग करून घेतलं नसेल तर टॅगिंग करून घ्या, कारण ते फायद्याचंच आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.